शेतकरी बांधवांनो नमस्कार. पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देताना आज दिनांक एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला हा व्हिडिओ तुम्ही बघतायत. गेल्या तीनशे पंच्याण्णव वर्षापूर्वी जे छत्रपती शिवाजी महाराज संपूर्ण जगाचं आराध्य दैवत, ज्यांचा जन्म झाला तीनशे पंच्याण्णव वर्षापूर्वी, आज हा व्हिडिओ बघत असताना तीनशे पंच्याण्णव वर्षाची जन्म दिवस त्यांचा आपण साजरा करतोय. जे पासष्ट किलोची तलवार घेऊन लढले त्यांचं नाव येसाजी, आणि दिल्लीहून पुण्यामध्ये आठ तासात घोडेस्वारी केली त्यांचं नाव संताजी. दोन हजार सैनिकांना त्या ठिकाणी झुंज देत असलेला जो लढवाई आहे तो बाजी प्रभू, आणि त्याचप्रमाणे वाघाच्या जबड्यात हात घालून जबडा फाडून टाकणारा छत्रपती संभाजी महाराज, या सगळ्यांना एकत्र करून ज्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि सगळं जग त्यांना छत्रपती छत्रपती म्हणून मानतंय, त्या छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. व्हिडिओचा विषय आहे दुधी भोपळ्यामध्ये कळ्यांची संख्या वाढवत असताना कळी कूच कशी थांबवता येईल, कळीची संख्या वाढवत असताना एक सारखी कळी आपण या ठिकाणी बघतोय. चांगल्या पद्धतीत आपण काम करत असताना डावणी मिल्ड्यू भुरी असेल, थ्रिप्स असेल, एक नंबरची क्वालिटीचा माल आपण त्या ठिकाणी कसा बनवला गेला पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. मित्रांनो, महाराष्ट्र नव्हे कर्नाटक, राजस्थान, गुजरात सगळीकडे फिरत असताना हिंदवी स्वराज्याची स्थापना करणारा छत्रपती शिवाजी महाराज, मी स्वतः देखील ज्यावेळेस कोकण दौरा केला त्यावेळेस रायगड असेल, प्रतापगड असेल, दोन तीन किल्ल्यांवर गेलो, अगदी रक्त खवळतं. आणि त्याच वेळेस हंबीरराव मोहिते छत्रपती शिवाजी महाराजांचे तुम्हाला माहित आहे कोण आहेत, आणि छत्रपती शासन आणताना ज्या वेळेस शेतकऱ्यावर अन्याय होत असताना राजांनी पाहिलं आणि त्याच वेळेस हंबीररावांनी त्या ठिकाणी सांगितलं की शेतकऱ्यांसाठी आपण शासनामधून कसं कामकाज केलं पाहिजे, त्या संदर्भामध्ये इतिहासामध्ये लिहिलेलं आहे. तेवढा मोठा व्हिडिओ किंवा त्या गोष्टीमध्ये तेवढा मोठा मी नाहीये सांगण्यापलीकडं किंवा ते सांगणारा मी तेवढा मोठा नाहीये, परंतु आपला व्हिडिओचा विषय आहे वेलवर्गीय पिकामधील दुधी भोपळ्यामध्ये एकसारख्या कळ्यांची संख्या आणत असताना अशा पद्धतीने सेटिंग आपण बघू शकतात. हे सेटिंग आपण बघतोय, याची कूज आपल्याला कमीत कमी कशी ठेवता येईल आणि एकसारखा आपल्याला लस्टर चांगला असणारा दुधी कलर, त्याचप्रमाणे चांगल्या लांबीचा दुधी भोपळा आपल्याला मार्केटमध्ये कसा नेता येईल आणि त्यासाठी आपला उत्पादन खर्च कसा कमी ठेवता येईल त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तत्पूर्वी माझ्यासोबत ताई आहे, ज्यांच्या दुधी भोपळ्याच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत, त्यांचं नाव या ठिकाणी मी जाणून घेतो. ताई, आपलं नाव सांगा,
भारती महेश निरगुडे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक, राहणार उंबरखेड.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझा नव्वद एकवीस एकोणनव्वद झिरो चार चौऱ्याहत्तर.
नव्वद एकवीस
झिरो चार चौऱ्या एक नव्वद एकवीस एकोणनव्वद झिरो चार चौऱ्याहत्तर.
बरं, आपला हा दुधी भोपळ्याचा साधारणतः किती दिवसाचा प्लॉट आहे?
पन्नास दिवसाचा प्लॉट झालाय जवळजवळ तो. खूप छान.
किती दोन तीन तोडे झाले का?
हो, तीन चार तोडे झाले.
किती माल मिळाला?
अं, भरपूर. आता काल आमचे पंचावन्न कॅरेट होते आणि भाव पण चांगला भेटू राहिले, बारा तेरा रुपये नग जातोय आमचा. पण एक नंबर क्वालिटी माल आहे, त्याच्यामुळं मार्केटमध्ये आम्हाला कुठलीही अडचण येत नाही.
बर
लोक म्हणते व्हायरस आलाय. आमच्याच गावात तीन चार प्लॉट आहे, कोण म्हणतं व्हायरस आलाय, कोण म्हणतं फळ कूच झाली.
हम्म.
एक दिवस सरांना मी तर आमच्या भोपळ्यांमधूनच फोन केला होता, ते आले होते, मला म्हणे फोनच करा, कारण आमच्या कळीच लागू नाही राहिली ना.
हम्म.
आमच्या ह्याच्यात एवढी कळी का असं वाटतं खुडून खाली टाकावा.
कळ्यांची संख्या मित्रांनो आपण या ठिकाणी बघू शकतात. आणि हा जो म्हणजे इथं थोड्याफार प्रमाणामध्ये अशी समस्या आहे, अगदी थोडी समस्या आहे की ही जे कळी पिवळी पडते आतमध्ये काळी निघते, हा ही समस्या आता इथं पानं काढलेले आपण बघत असाल, खाली पानं काढून टाकलेले, त्या बाजूला प्लॉट अगदी गच्च आहे, काम चालू आहे पानं काढण्याचं.
हा हा कुज हो, दाटी झाली थोडीशी.
आणि हे पहिलं काम आपल्याला करणं गरजेचं आहे. ह्या ज्या वरती ह्या ज्या कळ्या दिसताय तुम्हाला, ह्या सगळ्या ह्या बाजूला ज्या कळ्या दिसताय किंवा ही क्वालिटी, आता हा उद्या हा नग आपल्याला तोडावायस येणार आहे, हा नग दिसतोय आपल्याला, हे सगळे आपण दिसतंय. तर याच्यासाठी आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि फवारणीचं नियोजन कसं ठेवलं पाहिजे, पाणी व्यवस्थापन कसं ठेवलं पाहिजे आणि सातत्याने खराब पानं आपण काढून घेतले पाहिजे. त्यासाठी पहिली फवारणी करत असताना अगदी सिंपल फवारणी, दोनशे लिटर पाण्यामधून स्कोर शंभर मिली, कवच दोनशे ग्रॅम, ॲक्ट्रा शंभर ग्रॅम. त्याच दरम्यान दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जमिनीच्या माध्यमातून आपल्याला द्यायचं एकरी एक लिटर, एकरी एक लिटर प्लॅटिनम, त्याच्यासोबत तीन किलो बारा सहा बावीस आणि पाचशे ग्रॅम बोरान. त्यानंतर दोन दिवसांनी वरून फवारणी आपल्याला त्या ठिकाणी करायची आहे दोनशे लिटर पाण्यामधून. दोनशे लिटर पाण्यामधून बर्ड बिल्डर पाचशे ग्रॅम, झिंक शंभर ग्रॅम, झिरो साठ वीस पाचशे ग्रॅम आणि त्याच्यासोबत आपल्याला एम पंचेचाळीस चारशे ग्रॅम. परत दोन तीन दिवस जाऊ दे, कीटकनाशकची फवारणी घेत असताना कीटकनाशकची फवारणी घेत असताना सिमोडिस दोनशे लिटरला दोनशे मिली किंवा एकरी चौतीस मिली एक्सपोनस असा एक स्प्रे करा. जे ऍप्लिकेशन तुम्ही एक लिटर प्लॅटिनम, तीन किलो बारा सहा बावीस पाचशे ग्रॅम बोरान देताय, त्यानंतर तुम्हाला आठ दिवसानंतर पुढचं ड्रिपचं ऍप्लिकेशन द्यायचं एकरी एक लिटर, एकरी एक लिटर सक्षम तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचंय. त्या सक्षम सोबत तुम्हाला घ्यायचंय पाच किलो कॅल्शियम नायट्रेट आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचंय एक साधारणतः पाच किलो झिंक सल्फेट, हे ड्रिपचं ऍप्लिकेशन करून घ्यायचं. त्याच्यानंतर सिमोडिस किंवा एक्सपोनसचा स्प्रे झाला, त्याच्यानंतर डाउनी किंग पाचशे मिली, झेड अठ्याहत्तर पाचशे ग्रॅम असा एक स्प्रे द्या. त्यानंतर तीन चार दिवस जाऊ द्या. जिब्रालिक ऍसिडचा वापर करत असताना तुम्हाला त्या ठिकाणी वापर कसा करायचा आहे, दोनशे लिटर पाण्याचं प्रमाण आहे, चारशे पाचशे लिटर पाणी गेलं पाहिजे. दोन ग्रॅम जीए पाचशे मिली आर्या, झिरो बावन्न चौतीस एक किलो, बोरान शंभर ग्रॅम आणि त्याच्यासोबत रोको हे बुरशीनाशक दोनशे ग्रॅम अशा पद्धतीने ती फवारणी करा. ताई एक प्रश्न विचारतो, तुमचे द्राक्षाचे नानासाहेब पर्पल असेल, जम्बो असेल, अनुष्का असेल, थॉम्सनचे प्लॉट डॉक्टर किसानकडे रजिस्टर आहेत. दुधी भोपळा थंडीमध्ये आपण लागवड केली डिसेंबर एंडिंगला, आज फेब्रुवारी एकोणावीस फेब्रुवारीला हा व्हिडिओ शेतकरी बघणार आहे, अठरा फेब्रुवारीला आपण हा व्हिडिओ घेतोय. एकंदरीत म्हणजे तुम्ही सांगितलं की एक पन्नास पंचावन्न दिवसाचा प्लॉट आहे, म्हणजे ते पूर्ण एकतीस दिवस ते चार पस्तीस आणि हे पंधरा सोळा दिवस म्हणजे पन्नास बावन्न दिवसाचा प्लॉट आहे.
हो,
काय वाटलं तुम्हाला द्राक्ष शेती आणि भाजीपाल्याच्या शेतीमध्ये डॉक्टर किसानचं खरोखर जर ऑनलाईन वेळापत्रक घेतलं तर फायदा होऊ शकतो का?
एकदम वेळेवर जर शेड्यूल फॉलो केलं तर खरंच चांगलं वाटतं. मी आमच्या भोपळ्यामध्ये जेवढे आले ना बघायला प्लॉट, एवढा भारी प्लॉट, तुम्हाला काय जादूची कांडी, तर मी सांगितले डॉक्टर Kisan, कारण आम्हाला ते म्हणते आमच्याकडे प्लॉटच जमला नाही. म्हटलं माझे द्राक्षाचे प्लॉट त्यांच्याकडेच आहे आणि खरंच तुम्ही मार्गदर्शन घ्या, एकदम कमी खर्चात प्लॉट माझा एवढा भोपळ्याचा सुंदर झालाय. म्हणजे असं गावात सुद्धा म्हणते कोणीच असा प्लॉट जमेल नाही, कधीच जमेल पाहिल नाही असा प्लॉट तुमचा भोपळ्यांचा झालेला आहे. आणि द्राक्षाचं पण खूप छान शेड्यूल एकदम वेळेवर जर घेतलं तर कमी खर्चात आपल्याला एकदम चांगलं उत्पन्न भेटतं. म्हणून सगळ्यांनी माझं तर मत आहे का डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घ्यावा, कारण उगाचच असं झालं आणि तसं झालं, प्लॉट झाला नाही, त्याच्यात सांगण्यात काहीच मजा नाही. आमच्या दोन तीन जण आले मला म्हणे शेड्यूल तुमचं द्या, द्यायचं काही नाही, पण मग तुम्ही मार्गदर्शन घेऊन बघा ना. मी त्यांना सांगितलं एकदा तुम्ही त्यांच्या ऑफिसला कॉल करा, त्यांच्याशी चर्चा करा आणि मग तुम्ही पुढचं तुमचं नियोजन बघावं प्लॉटचं. असं खूप छान नियोजन त्यांचं आणि खूप कमी खर्चात आहे, क-, एकदम कमी खर्चामध्ये माझा हा भोपळ्याचा प्लॉट झालेला आहे. एवढा सुंदर, एवढी कळी लागलेली आहे त्याला आणि एवढी पत्ती पण खूप सुंदर आहे त्याचीवाली.
नक्कीच मित्रांनो, ताईंनी सांगितलं त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये खाली ऑफिसचे नंबर दिलेले आहेत. बरेचसे शेतकरी आता त्यांचा नंबर दिलाय, त्यांना कॉल करून माझा नंबर मागतील.
हो.
कृपया माझ्याशी संपर्क साधू नका, खाली जे नंबर दिले त्या नंबरवर संपर्क करा किंवा एक नंबर जो माझा तोंडीपाठ आहे सत्याहत्तर एकोणावीस चौऱ्याण्णव अकरा बावीस त्याच्यावर संपर्क करा. तुम्हाला काही अडचणी असतील खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले नंबर आहे त्यावर संपर्क करा. आणि नक्कीच मी स्वतः तर नेहमी सांगत असतो की शेतकऱ्यांना की डॉक्टर किसानचंच मार्गदर्शन घ्या, असं काही नाही, पण कुठंतरी आपल्याला शेतीत बदल करत असताना आपल्या शेतीतील उत्पादन खर्च कमी ठेवून उत्पादनात वाढ करण्यासाठी आपल्याला चांगलं डायरेक्शन, चांगल्या मार्गदर्शकाची गरज आहे आणि ते प्रत्येक शेतकऱ्यांनी स्वतःच्या अंगामध्ये बिंबवलं पाहिजे आणि ते केलं पाहिजे. जसं मी तुम्हाला सुरुवातीला व्हिडिओच्या सुरुवातीला शुभेच्छा दिल्या, राजे शिवछत्रपती सं छत्रपती महाराजांच्या जन्मदिवसाच्या सगळ्यांना शुभेच्छा देताना आजचा व्हिडिओचा शेवट करताना एक शेवटचं एक वाक्य सांगतो. दुधी भोपळा असो, कारले असो, इतर कुठलंही वेलवर्गीय पीक असो, त्याचप्रमाणे फळशेतीमध्ये द्राक्ष असेल, पपई असेल, डाळिंब असेल, त्याचप्रमाणे सीताफळ असेल, या सगळ्या शेतीमध्ये आपल्याला आपल्या शेतीचा विकास करताना आपली जमीन सुपीक कशी ठेवून चांगलं काम करता येईल त्या संदर्भात डॉक्टर किसानपेक्षाही चांगले मार्गदर्शक मार्केटमध्ये आहे, त्यांचं अनुकरण नक्की करा आणि आपल्या शेतीमध्ये विकास घडवा. धन्यवाद.